चारधाम यात्रा एक संपूर्ण मार्गदर्शक. चारधाम यात्रा ही हिंदू धर्मातील सर्वात पवित्र आणि महत्त्वपूर्ण यात्रांपैकी एक आहे. उत्तराखंडमधील हिमालयाच्या कुशीत वसलेल्या चार पवित्र स्थळांना भेट देणे म्हणजे आध्यात्मिक मोक्ष प्राप्त करण्याचा मार्ग मानला जातो. या चारधाम म्हणजे यमुनोत्री, gangotri, केदारनाथ आणि बद्रीनाथ. चारधाम का भेट द्यावी? धार्मिक महत्त्व. हिंदू धर्मात या चार स्थळांना अत्यंत पवित्र मानले जाते. आध्यात्मिक अनुभव आणि आध्यात्मिक शांती मिळते. प्राकृतिक सौंदर्य, हिमालयाचे अद्भुत दृश्य आणि पवित्र नद्यांचे उगमस्थान पाहण्याची संधी. सांस्कृतिक अनुभव, स्थानीय संस्कृती आणि परंपरांचा अनुभव घेता येतो. प्रत्येक धामची माहिती. यमुनोत्री, यमुना नदीचे उगमस्थान, देवी यमुनाला समर्पित. gangotri, गंगा नदीचे उगमस्थान, देवी गंगाला समर्पित. केदारनाथ, भगवान शिवाला समर्पित. ट्वेल्व ज्योतिर्लिंगांपैकी एक. बद्रीनाथ, भगवान विष्णूला समर्पित. चार धामपैकी सर्वात लोकप्रिय. यात्रा कधी करावी? सर्वोत्तम काळ एप्रिल ते जून. यात्रा कालावधी साधारणतः दहा ते पंधरा दिवस. कसे पोहोचावे? हवाई मार्ग, जॉली ग्रँट विमानतळ, देहरादून. रेल्वे मार्ग, हरिद्वार, ऋषिकेश. रस्ता मार्ग, उत्तराखंड परिवहन बस किंवा खासगी टॅक्सी. यात्रेची तयारी. आरोग्य, उंचीमुळे श्वसनाच्या समस्या होऊ शकतात. औषधे बरोबर ठेवा. कपडे, गरम कपडे, रेनकोट, ट्रेकिंग शूज. प्रवास साधने, बैल, पालखी, हेलिकॉप्टर, ज्येष्ठ नागरिकांसाठी. काही महत्त्वाच्या गोष्टी. यात्रेची क्रमवारी: यमुनोत्री, gangotri, केदारनाथ, बद्रीनाथ. सुरक्षा, अधिकृत टूर ऑपरेटरकडून बुकिंग करा. हवामान अंदाजाची माहिती घ्या. स्थानिक संस्कृती, स्थानीय परंपरांचा आदर करा. पर्यावरण प्रदूषण करू नका. कचरा व्यवस्थापन करा. चारधाम यात्रा ही एक आध्यात्मिक आणि साहसी अनुभव आहे. या यात्रेने तुमच्या जीवनात एक नवी ऊर्जा भरून टाकू शकते. चारधाम यात्रेचे धार्मिक महत्त्व, धार्मिक दृष्टिकोनातून सविस्तर माहिती. चारधाम यात्रा ही हिंदू धर्मियांसाठी केवळ एक यात्रा नसून मोक्षप्राप्तीचा आणि जीवनशुद्धीकरणाचा एक मार्ग मानला जातो. हिंदू धर्मग्रंथांनुसार या चार स्थळांना भेट देणे पवित्र मानले जाते, कारण ती भगवान शिव, विष्णू आणि देवींच्या स्वरूपाशी निगडीत आहे. चारधाम यात्रा केल्यामुळे सर्व पापांपासून मुक्ती मिळते असे मानले जाते. चारधाम यात्रेतील प्रत्येक स्थळाचे धार्मिक महत्त्व. एक. यमुनोत्री, देवी यमुनेचे निवासस्थान. यमुनोत्रीचे महत्त्व. यमुना नदी ही हिंदू धर्मात पवित्र नदी मानली जाते. तिला जीवनदायिनी मानले जाते, कारण तिच्या पाण्याने रोग आणि मृत्यूचा धोका कमी होतो असा श्रद्धावानांचा विश्वास आहे. पुराणानुसार देवी यमुना सूर्यदेव आणि संध्या यांची कन्या आहे आणि यमराजाची बहीण आहे. असे मानले जाते की जो कोणी यमुनोत्रीला भेट देतो त्याला यमराजाच्या कोपापासून मुक्ती मिळते. धार्मिक कथा. यमुनोत्रीच्या परिसरात तपस्वी अष्टिक मुनीने यमुनाची स्तुती केली होती. टू. gangotri, गंगा नदीचे उगमस्थान, गंगोत्रीचे महत्त्व. गंगा नदीला मोक्षदायिनी म्हटले जाते. तिच्या पाण्याने स्नान केल्याने सर्व पापांचे क्षालन होते असे मानले जाते. राजा भागीरथाने गंगेला पृथ्वीवर आणण्यासाठी तपश्चर्या केली होती. गंगा पृथ्वीवर आली तेव्हा तिचे पाणी मानवजातीसाठी पवित्र मानले गेले. धार्मिक कथा. गंगा पृथ्वीवर अवतरली तेव्हा भगवान शिवांनी तिला आपल्या जटेतून सोडले. gangotri हे त्या उगमस्थानाचे प्रतीक आहे. विशेष धार्मिक विधी. येथे गंगेला जल अर्पण करणे आणि पिंडदान करणे मोक्षप्राप्तीसाठी फलदायी मानले जाते. तीन. kedarnath, भगवान शिवाचे निवासस्थान. केदारनाथचे महत्त्व. भगवान शिवाच्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक. केदारनाथला पृथ्वीवरील कैलास मानले जाते. महाभारताच्या काळात पांडवांनी भगवान शिवाची पूजा केली होती असे मानले जाते. kedarnath येथे त्यांचे पापक्षालन झाले. धार्मिक कथा. शिवाने पांडवांचे दर्शन टाळण्यासाठी बैलाचे रूप घेतले. त्यांना ओळखल्यावर त्यांनी पृथ्वीमध्ये लपण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याचा पाठीचा भाग kedarnath येथे राहिला. विशेष पूजा. kedarnath येथे रुद्राभिषेक करणे अतिशय पवित्र मानले जाते. शिवाचे स्मरण करणे पवित्र कर्म मानले जाते, ज्यामुळे कर्मबंधन तोडले जाऊ शकते. चार. badrinath, भगवान विष्णूचे निवासस्थान. बद्रीनाथचे महत्त्व. भगवान विष्णूच्या स्वरूपात badrinath हे सर्वात पवित्र धाम मानले जाते. ते चारधाम यात्रेतील अंतिम स्थान आहे. विष्णूने येथे तपश्चर्या केली होती, जिथे देवी लक्ष्मीने त्यांना बद्रीच्या बेराच्या झाडाखाली छत्र दिले होते, म्हणून या स्थळाला badrinath म्हटले जाते. धार्मिक कथा. नारद मुनीने badrinath येथे भगवान विष्णूची आराधना केली होती. बद्रीनाथची यात्रा केल्याने जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्ती मिळते असे मानले जाते. विशेष विधी. भक्त badrinath येथे श्रीमद् भगवद्गीता वाचतात आणि विष्णूची पूजा करतात. तुलसीदल अर्पण करणे पवित्र मानले जाते. चारधाम यात्रेचे एकत्रित धार्मिक महत्त्व. एक. पापक्षालन. ह्या चार ठिकाणांना भेट दिल्याने सर्व पापांचा नाश होतो असे मानले जाते. गंगोत्रीतील स्नान, यमुनोत्रीतील प्रसाद, केदारनाथातील शिवपूजा आणि बद्रीनाथातील विष्णूंचे दर्शन भक्तांना आध्यात्मिक शांती मिळवून देते. दोन. मोक्षप्राप्ती. चारधाम यात्रा ही मोक्षाचा मार्ग आहे. या यात्रेने आत्मा शुद्ध होतो आणि पुनर्जन्माच्या चक्रातून मुक्ती मिळते. तीन. प्रकृती, अध्यात्म आणि धर्माचा मिलाफ. हिमालयाच्या उंच पर्वतरांगांमध्ये वसलेल्या या ठिकाणी भक्तांना अध्यात्म आणि प्रकृतीचा अनुभव मिळतो. चार. चारधाम यात्रा आणि धर्मग्रंथ. स्कंदपुराण, विष्णुपुराण आणि महाभारत यांसारख्या ग्रंथांमध्ये चारधाम यात्रेचे महत्त्व सांगितले आहे. शंकराचार्यांनी या यात्रेला अधिक लोकप्रिय बनवले. पाच. पवित्र नद्या आणि देवतांचे आशीर्वाद. चारधाम यात्रा पवित्र नद्यांच्या उगमाशी जोडलेली आहे. गंगा, यमुना, मंदाकिनी, अलकनंदा.
या नद्यांचे पाणी भक्तांच्या आयुष्यात शांती, समृद्धी आणि शुद्धता आणते. चारधाम यात्रेचा आध्यात्मिक अनुभव. चारधाम यात्रा केवळ धार्मिक दृष्टिकोनातून नाही, तर ती भक्तांच्या जीवनाचा समृद्ध अनुभव देणारी यात्रा आहे. चारधामांतील प्रत्येक स्थळ हा ईश्वराशी भेट घडवून देणारा मार्ग आहे, जिथे भक्त पवित्र भावनेने देवाचे दर्शन घेतात आणि स्वतःला मोक्षप्राप्तीसाठी समर्पित करतात.
पवित्र यात्रेला एकदा तरी जाऊन आपल्या अनुभवांची देवाणघेवाण करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण चारधाम यात्रेतील पुढील धामाबद्दल बोलू. तोपर्यंत हर हर गंगे म्हणत या यात्रेची तयारी करा. धन्यवाद. तुम्ही ही माहिती.